आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तहसीलदार इतकं नसतं ऐकलं मी.
साहेब, मी त्यांना सांगितलंय.
तुम्ही एक बाजू घेता, तुम्ही शंभर प्रकरण तुमचे, असं नाही करत. शंभर काय काय कोणाच्या घरचा काय आहे काय असं चालणार का?
नाही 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 एम सर, मी सांगितलं
असं जर केलं तर वाट लागेल सगळ्याची. तुम्हाला मी लई विचार करून बोलतोय, असं नका करू.
सांगितलं ना मी त्यांना सांगितलं मी त्यांना.
तुम्ही जी बाजू घेऊन बोलताय ना त्या बी त्यांचं बघल. तुम्ही एकाची बाजू घ्या, तुम्ही सांगता डेप्टी सीएमचा विचारू का डेप्टी सीएमला कुठे डेप्टी सीएमचा तुमचे रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
तुम्ही सांगू शकता.
डेप्टी सीएमचा अधिकार एका प्रकरणात म्हणलेला, कशाला बदनाम करता डेप्टी सीएमला? हा नाही, डेप्टी सीएमला बदनाम कशाला करता?
नाही, तुम्ही माझं काहीच नाही करू शकता ना, मी कुणालाच काही
मग कशाला करता त्यांना बदनाम? त्यांनी दिलं डेप्टी सीएमला काय कशाला देत तुम्हाला? जे नाही ते विना विनाकारण बदनाम करताय त्यांना.
नाही. या विषयीच मी त्यांना लेखी पत्र देतो.
या विषयाचा नाही, या विषयापुरतं तुम्ही आज एक मॅजेस्टिक पदावर असल्याच्यानंतर तुम्ही जे कायद्याने करता येतं तेवढं सांगा. मी तुम्हाला किती संयमानं सांगतोय की साहेब तुम्ही फक्त लेखी द्या, जर आमच्या इथून होत असेल कारवाई होती, नाही होत नाही होत. तुम्ही पदावर बसला म्हणजे काय कुणाची रजिस्ट्री खुर्ची आहे का तुमची?
नाही, मी लेखी त्यांना देतो म्हणले ना, मी लेखी त्यांना देतो म्हणले.
तहसीलदारची खुर्ची रजिस्ट्रीची का तुमची? काय मालकीची वडिलोपार्जित आली तुम्हाला? त्यांना करता तुम्ही दररोज तुम्ही खंडण्या गोळा करता, कशाच्या भूमाफिया झाला तुम्ही जिथे येऊन तुम्ही त्या आवाटा कंपनीचे पैसे तुम्ही घेताय आणि तुम्ही त्या अंगावर लावता, पत्र लिहून देतो त्यांना टाकायला लावता की तहसीलदारला अधिकार तुम्हीच द्यायला लावता. त्यांनी माहिती त्यांची मिटिंग लावली मी दिल्लीत परवा, तहसीलदारला सांगतोय म्हणलं आम्हाला, त्याचं रेकॉर्ड आहे माझ्याकडे सगळं. तुम्हाला काय नेमकं इंटरेस्ट? तुम्हाला वाटायला कोणी मालक नाही तर मी एका बाजूने चलल, मग तुम्हाला एका बाजूने नाही चालता येणार. तुम्हाला नियमाने चालवायला तुमच्या खुर्चीचा मान ठेवून तुम्ही एकाची बाजू घ्यायचं बंद करा. तुम्हाला खुलेआम सांगायला सगळे समोर, तुम्ही जी वागताय ना, तुम्ही काय काय नाटकं लावले सगळे तालुक्यामध्ये पचका करून टाकला. असा तहसीलदारच एवढा चांगला बघितला, नवीन हेंग आहात, पाच गेले घरी इथून. तुम्हाला वाटायला मी घरी गप्प बसलोय मग झालं का तुमचं सगळं सुरू? पुढचं काय त्यांचं शिव कडलं तुम्हाला द्यायचं असलं द्या लिहून, नाही द्यायचं बसेल काय होतं ते बघतील सगळे, तुम्ही जिम्मेदार आहात.
मस्की साहेब, मस्की साहेब, मी लेखी तुम्हाला देतो.
मग त्याच्यावरच चाललं होतं ना, विनाकारण कशाला त्यांचं काय तहसीलदार इतकं नसतं ऐकलं मी.
मग मी त्यांना लेखीच देतो. साहेब, मी त्यांना सांगितलंय.
तुम्ही एक बाजू घेता, तुम्ही शंभर प्रकरण तुमचे, असं नाही करत. शंभर काय काय कोणाच्या घरचा काय आहे काय असं चालणार का?
नाही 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 एम सर, मी सांगितलं
असं जर केलं तर वाट लागेल सगळ्याची. तुम्हाला मी लई विचार करून बोलतोय, असं नका करू.
सांगितलं ना मी त्यांना सांगितलं मी त्यांना.
तुम्ही जी बाजू घेऊन बोलताय ना त्या बी त्यांचं बघल. तुम्ही एकाची बाजू घ्या, तुम्ही सांगता डेप्टी सीएमचा विचारू का डेप्टी सीएमला कुठे डेप्टी सीएमचा तुमचे रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
तुम्ही सांगू शकता.
डेप्टी सीएमचा अधिकार एका प्रकरणात म्हणलेला, कशाला बदनाम करता डेप्टी सीएमला? हा नाही, डेप्टी सीएमला बदनाम कशाला करता?
नाही, तुम्ही माझं काहीच नाही करू शकता ना, मी कुणालाच काही
मग कशाला करता त्यांना बदनाम? त्यांनी दिलं डेप्टी सीएमला काय कशाला देत तुम्हाला? जे नाही ते विना विनाकारण बदनाम करताय त्यांना.
नाही. या विषयीच मी त्यांना लेखी पत्र देतो.
या विषयाचा नाही, या विषयापुरतं तुम्ही आज एक मॅजेस्टिक पदावर असल्याच्यानंतर तुम्ही जे कायद्याने करता येतं तेवढं सांगा. मी तुम्हाला किती संयमानं सांगतोय की साहेब तुम्ही फक्त लेखी द्या, जर आमच्या इथून होत असेल कारवाई होती, नाही होत नाही होत. तुम्ही पदावर बसला म्हणजे काय कुणाची रजिस्ट्री खुर्ची आहे का तुमची?
नाही, मी लेखी त्यांना देतो म्हणले ना, मी लेखी त्यांना देतो म्हणले.
तहसीलदारची खुर्ची रजिस्ट्रीची का तुमची? काय मालकीची वडिलोपार्जित आली तुम्हाला? त्यांना करता तुम्ही दररोज तुम्ही खंडण्या गोळा करता कशाच्या भूमाफिया झाला तुम्ही जिथे येऊन तुम्ही त्या अ, आवादा कंपनीचे पैसे तुम्ही घेताय आणि तुम्ही त्या अंगावर लावता, पत्र लिहून देतो त्यांना टाकायला होता की तहसीलदारला अधिकार तुम्हीच द्यायला होता. त्यांनी माहिती त्यांची मिटिंग लावली मी दिल्लीत परवा, तहसीलदारच सांगतोय म्हणलं आम्हाला, त्याचं रेकॉर्ड आहे माझ्याकडे सगळं. तुम्हाला काय नेमकं इंटरेस्ट? तुम्हाला वाटायला कोणी मालक नाही तर मी एका बाजूने चलल, मग तुम्हाला एका बाजूने नाही चालता येणार. तुम्हाला नियमाने चालवणार, तुमच्या खुर्चीचा मान ठेवून. तुम्ही एकाची बाजू घ्यायचं बंद करा. तुम्हाला खुलेआम सांगायला सगळे समोर, तुम्ही जी वागताय ना, तुम्ही काय काय नाटकं लावले सगळे तालुक्यात पचका करून टाकला. असा तहसीलदारच एवढा चांगला बघितला, नवीन यंग आहात, पाच गेले घरी इथून. तुम्हाला वाटायला मी घरी गप्प बसलोय मग झालं का तुमचं सगळं सुरू? पुढचं काय त्यांचं सीओ कडनं तुम्हाला द्यायचं असलं द्या लिहून, नाही द्यायचं बसा, काय होतं ते बघतील सगळे, तुम्ही जिम्मेदार आहात.
मस्ती साहेब, मी लेखी तुम्हाला देतो.
मग त्याच्यावरच चाललं होतं ना, विनाकारण कशाला त्यांचं काय.
पण मी त्यांना लेखी
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.